बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. प्रभाग क्रमांक 12 मधून आपण मनसे पक्षातर्फे निवडणूक लढतायत, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी अमर पाटील, कामोठे प्रभाग 12मधून मी महाराष्ट्र सेनेचे उमेदवार आहे. येणाऱ्या महानगरपालिकेसाठी माननीय राजसाहेबांनी व आमच्या प्रभागातील जनतेने, कामोठे जनतेने मला त्यांची सेवा करण्याची एक संधी दिलेली आहे. त्या संधीचा मला पुरेपूर वापर करून त्यांची सेवा करायची आहे. यासाठी मी निवडणुकीत सामोरे येत आहे.
सर्व राजकीय पक्ष आपल्या परीने मुद्दे घेऊन चालले जनतेच्या हिताचे, काहींचे विकासाचे मुद्दे आहेत. आपलं विजन काय? आपण निवडून आल्यानंतर जनतेसाठी काय करणार?
तर कामोठे शहर आता जर सध्या कामोठे शहराचं वय बघितलं तर साधारण ते 15 ते 17 वर्ष कामोठे शहराचं वय असेल. पण ह्या 15 ते 17 वर्षामध्ये आजही त्याच सोयींचा अभाव आहे की लोकांना रस्ते नाही आहेत, पाणी नाही आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर घनकचऱ्याचा प्रॉब्लेम आहे आणि सर्वात मोठा ज्वलंत जो मुद्दा आहे साहेब, प्रॉपर्टी टॅक्स आहे. प्रॉपर्टी टॅक्स माननीय आमदार साहेबांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आमदारकीचे सांगितले की आम्ही प्रॉपर्टी टॅक्स रद्द करू, तो रद्द झाला नाही. त्याच्यावरती जो एक्स्ट्रा शास्ती कर बसवला होता त्यांनी तो माफ केला. पूर्ण कामोठ्यावर त्याची जाहिरात केली की आम्ही शास्ती माफ केला, पण सर्व नागरिकांची इच्छा होती की शास्ती नको, तुम्ही प्रॉपर्टी टॅक्स रद्द करा, पण तो केला नाही आहे. आम्ही आल्याच्या नंतर आमचं पहिलं लक्ष असेल की प्रॉपर्टी टॅक्स एकतर रद्द करावा, नाहीतर जसं मुंबई महानगरपालिकेला मर्यादा दिली की एवढ्या स्क्वेअर फुटामध्ये घरांपर्यंत आम्ही मोफत करू, तर त्या ज्या एक गोष्टी असतील त्या आमचे वरिष्ठ माननीय पक्षाचे जे काही सदस्य आम्ही बसून त्याच्यावरती हे ठरवू. पण ह्या प्रॉपर्टी टॅक्सच्या मुद्द्यावरती आम्ही नक्कीच जनतेला दिलासा देऊ. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकच पक्ष आहे की जो सामान्य घरातील कुटुंबातील मुलाला तिकीट देतो आणि पूर्ण त्याच्या पाठीशी ताकदीने उभे राहतो. मला जेव्हा माझ्या पक्षाने तिकीट दिलं तेव्हा मला माझ्या पक्षाने मला सांगितलं की एवढी पेटी दे किंवा तुझ्याकडे एवढे पैसे असेल तर तू निवडणुकीला उभा राहा. माझे वडील BMC मध्ये क्लर्क आहेत. माझ्या पक्षाने मला काहीच नाही विचारलं. त्यांनी फक्त एवढंच बघितलं की सामान्य घरातला मुलगा होत करूया, सामान्यांच्या प्रश्नाला वाचा फोडू शकतो, त्यांना न्याय देऊ शकतो. ह्या एकच निकषावरती माननीय साहेबांनी आम्हाला तिकीट दिलं आणि त्यांचा विश्वास नक्कीच मी सार्थ करून दाखवेल. मायबाप जनतेने मला संधी दिली. गेले 5 वर्ष साहेब आमच्या आता आम्ही प्रचारासाठी घरोघरी फिरतोय. लोकांना 5 वर्ष नगरसेवक कोण होता, नगरसेवकांची नावं माहीत नाही. जवळपास 98 ते 99% लोकांना नगरसेवकांची नावं माहीत नाही. आम्ही आल्यानंतर एकच करणार की जनतेला सांगेन की म्हणजे जनता समोरून बोलेल की हा नगरसेवक माझ्या घरातला आहे, हा माझ्या कुटुंबातला एक सदस्य आहे, याप्रमाणे आम्ही कामं करेल ना की जनतेला. आता सध्या VIP culture बघतोय आपण, फॉर्च्युनरमधून येणार, परत मग त्यांच्यासमोर लाईन लावा, मग त्यांच्या हुजरेगिरी करा, त्यांना साहेब बोला, मग साहेबांच्या मनात असेल तर तो प्रश्न सोडवणार. आम्ही असे काही न करता त्यांच्यातले एक मुलगा, त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य म्हणून जनतेचे आम्ही प्रश्न सोडवणार. एवढे जनतेला एकच आव्हान असेल, येणाऱ्या 15 तारखेला आपण सर्वांनी खाली उतरून बूथवरती जाऊन जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करा, आपली लोकशाही बळकट बनवा. आणि प्रभाग 12 ड मध्ये माझं 2 नंबरचं रेल्वे इंजिन हे निशाण आहे, तर आपण भरघोस मतांनी मला विजयी करा व आपली सेवा करण्याची संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.